शेंगा काढ.
अजिंक्यचं झालंय नाश्ता. कुठे बसला अजिंक्य? हवा खातो का आईंसोबत? आ काय रे, मस्त खेळतोय अजिंक्य. आ झोका लाग. इथं बघा पप्पाचं काम चालू आहे. पप्पाचं म्हणजे साफसफाई. ए बाप कैसा है? हाँ, अच्छे से साफ सफाई करना. हाँ, फिर तेरा वीडियो देख कैसे काम कर रहा है मेरा बाप. अरे उलट का बघ झाडू मारते, असं मागे टाकताय. ही बाई माकड तोंडाची भाव करते. थकायला होणार हा पप्पा. आणि ते बघा जरा काच बीच पण असू शकतं. अशा प्रकारे सगळ्या वयस्कर माणसाने काम करावं, जेणेकरून आपली तब्येतही चांगली राहते. आणि असं जाडजूड माणसाने बारीक व्हायचं असेल तर काम करत राहायला पाहिजे, झाडू मारलं पाहिजे असं वाकून वाकून. बघा तिकडचा कचरा कसा माझ्या पप्पाने एकत्र गोळा केलेला इकडे. असं काम करणारा माणूस पाहिजे. हे बघा, हे पेरूचं झाड, हे पपईचं, हे जांभळाचं आणि हे कोणतं आहे बरं? इथे बघा नारळ पडलेले छोटे छोटे. हे फुलांचं झाड, हे एवढं मोठं बघा नारळचं झाड. ही बेडरूमची साईड आहे. काय करताय तुम्ही सिद्धी?
मदत करते जरा भांडायला.
पण काय बांधते हे?
हे शेंगा तोडायचे.
कशासाठी आहे आकडा आणि शेवग्याच्या?
हा.
अरे वा.
मासी कर ना, गाठ बांधायला नाही जमत.
नाही.
तर हे बघा मावशी ते भांडतीये गाठ.
आता आपल्याला शेंगा पाडायचे, आंबे पाडायचे.
आंबे आताच पाडतो ते.
हे बघा आंबे तुम्हाला दिसताय. हे बघा आंबे ते.
बस झालं का? झालं टाईम? खाली पण घेते ना खालच्या साईडला, म्हणजे ते निघणार नाही.
आणि आता हे झालं.
इथं वर पकड आता तो.
हा.
ओ नाजुकासारखं करू नको. हा हा, वर पकड.
अरे नाही, इकडे लागलं.
हे लावून झालेले, एकदम फिक्स करून झालेले आकडा. आता आम्ही काय करतो ते बघा. चल रे, चलो चलो
चला. कुठे रे?
पाटी.
चला.
पाठी चला घराच्या काठी घेऊन चला पाठी.
<laughs>
अरे घाण आहे पाटी.
नीट रे. हा ये,
मासी तू पकड हा.
आम्ही पकडते.
हे बघायची काम आहे. इकडे हे करत होते. शेंगा तोडायला चालले वरती.
शेंगे शेंगे
शेंगा.
कुठे वर दिसत
हे बघा आमची आई इथं भांडे घासतीये.
एवढं लटकले.
आई भांडे घासते बघा आमची इथं.
बस शेंगीच नाही उगल्या तोडून.
हाय कर आई, हाय कर.
हा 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 शहाणा आहे.
चल टेरेसवरती चल.
आता आम्ही आंबे पाडतोय. इथे बघा हे आंब्याचं झाड आहे.
आंबा नाही का, कैरी आहे ती.
अच्छा कैरी आहे, कैरी कैरी पाडतोय आम्ही.
अजिंक्य कुठे?
आला आला.
आता ही दीदी झाडावरती चढतीये आंबे तोडायला. हे बघा, ही आता चढली आहे वरती. या साईडून तुम्हाला दिसतंय. हे बघा, वरती चढली ती झाडाच्या. आता तुम्हाला एवढं नसेल दिसत कारण की पानं आहेत मध्ये, आणि दिसतंय तेवढं दाखवते मी.
मेरे को डर लग रहा है.
<laughs> तिला भीती वाटते मी वरती कशी काय जाऊन धपकन पडली तर. पण काय नाही, तिला डेअरिंग करेल, ती वरती चढेल. Very good, nice one. ही बघा, ही चढली, आता हळूहळू वरती चढतीये.
अभी मैं उठने का कैसा?
पता नहीं, अब तुम सोचो उठने का कैसा. आता ती माकडावाणी नाही लागणार, ती माकडावाणी चढतीये वरती. डेअरिंग वाली आहे माझी बहीण, ती चढेल.
मग हे घे.
निघाला आई! थोड्यासाठी वाचली, थोड्यासाठी वाचली. आता हे बघा, हा बघ, हा आंबा दाखव. हा बघा, हा आंबा आता तोडला. हा, नाही नाही आई, दुसऱ्या साईडून. आता आमची आई पण चढते. आई आई आई, इथून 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 इथून. अरे त्या हे बघा, हा अजिंक्य इथं खेळतोय. इथं माझी मम्मी, मावशी, आजी आणि बाबा बसलेत. हे बघा, आमची आई चढली झाडावर. हे बघा, आमची आई चढती आता झाडावर.
ए पोरगा आहे खाली हा. ए इकडे रे. हा दिसला, पडला पडला. अरे म्हंटल मी जाऊ का वर? थांब, मी मला ड्रेस घालून यावं लागेल, गाऊनवर नाही जमणार. आले थांब.
हे बघा, आता आमची मावशी चढते. मावशी त्या साईडून नको चढू. करू. हा बघा, हा आमच्या आईने आंबा काढला वरतून झाडावरून, एकच काढला. ये देखो, चढते आता बघा. हे बघा, हे दोन आंबे आईने काढले आणि हे दोन आंबे आजीने काढलेत.
आता आम्ही पिकवणार
बघा. आणि खाणार.
खाच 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 कापून खाणार. आईची भाषा.
माझ्या नातीच्या घरी आली, तिच्या इथं आंब्याचं झाड होतं. मी हे दोन आंबे काढले.
टी शर्ट खराब.
चल होऊ दे, काय हरकत नाही. चल उतर उतर उतर, लागा आली उतरली. चप्पल घाल, चप्पल घाल.
एक गुलकोंडी पण द्या रे मला.
चल चल घरी. Come on.
Bye bye. ओय, अडकला बाय.
<laughs> पीजे पीजे.
टिंग टिंग.
Bye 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 bye.
अजिंक्यला घ्या मध्ये.
बस इथे अजिंक्य झोका लावायला काय
<laughs>
मम्मी, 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 इथे मध्ये अजिंक्यला झोका लावायला नाही. उठा, उठा, उठा.
हरिओम आजी, हरिओम.
हरिओम हरिओम.
सांभाळून जा.
रुजू.
ए हृदया जा.
अगं तो नाही भेटला. बा.
हरिओम करा रे.
हरिओम हरिओम. बाय हरी. अखंड सौभाग्य.
मारते.
हरिओम.